नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला विदर्भामध्ये स्पेशल केलं जाणारं धूप देऊन वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. मस्त असं हे वांग्याचं भरीत बनवून तयार होते. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी दोन असे मध्यम आकाराचे मस्त कोवळे वांगे घेतलेले आहे. वांगे आपल्याला बी नसलेले घ्यायचे आहे. खूप जास्त वांग्यामध्ये जर बी झालेलं असलं तर वांग खाताना भरीत चांगलं लागत नाही, म्हणूनच वांग छान असं कोवळं बघून घ्यायचं. त्यानंतर या वांग्याला मी मस्त असं तेल लावून घेणार आहे आणि छान असं भाजून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी जे काळे वांगे येतात भरिताचे ते सुद्धा घेऊ शकता, त्याचं सुद्धा भरीत छान लागते. इथे आता आपण वांगे भाजून घेऊ. तोपर्यंत मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मस्त असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्याचसोबत आपल्याला थोडंसं जिरं घालून हे सर्व मस्त असं ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे मी छान असा ठेचा बनवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं इथे वांगे सुद्धा मस्त असे झालेले आहे. बघू शकता तुम्ही इथे मी वांगे छान असे शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला याचे सर्व काळे झालेले साल काढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. इथे मी दोन्ही सुद्धा वांग्यांचे साल छान असे काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला चाकूने हे मस्त असे कट करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मॅशरने सुद्धा अशा पद्धतीने हे वांग मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त अशी हिरवीगार. त्यानंतर हे पात मी मस्त अशी कट करून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी लसणाची पात किंवा कांदा सुद्धा टाकू शकता भरितामध्ये. त्यानंतर इथे मी लोखंडाच्या तव्यावर थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे थोडंसं जास्त वापरलेलं आहे, छान लागते भरितामध्ये.
तेल आपलं इथे छान असं गरम झालं की लगेचच त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की लगेचच त्यामध्ये तयार करून घेतलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. ठेचा सुद्धा आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे खमंग वास येईपर्यंत. त्यानंतर कट करून घेतलेली कांद्याची पात घालून घ्यायची आहे. कांद्याची पात सुद्धा आपल्याला इथे मस्त अशी परतून घ्यायची आहे. इथे आता आपली कांद्याची पात मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं की लगेचच यामध्ये वांग्याचं जे भरीत तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट सुद्धा घालू शकता या ठिकाणी. हे सर्व आता आपल्याला दोन मिनिटं मोठ्या गॅसवर मी मस्त असं भरीत परतून घेणार आहे. इथे आता आपलं छान असं भरीत बनवून तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी मी यामध्ये एक ते दीड चमचा दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप सुद्धा करू शकता किंवा जे अख्खे शेंगदाणे असतात ते सुद्धा यामध्ये आधी टाकू शकता तेलामध्ये, छान लागतात ते सुद्धा भरितामध्ये. इथे आता मी गॅस बंद करून हे भरीत एका डिशमध्ये काढून घेणार आहे. डिश आपल्याला अशा पद्धतीची एक खोलगट घ्यायची आहे आणि यावर कोथिंबीर घालून इथे मी कोळसे घेतलेले आहे. तुम्हाला जर गॅसवर कोळसे गरम करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही गॅसवर गरम करून यावर ठेवू शकता, चूल नसेल तर. त्यानंतर आपल्याला यावर लगेचच थोडंसं चमचाभर तेल घालून लगेच यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटांनंतर हे झाकण उघडायचं आहे. मस्त असा सुगंध येत आहे आपल्या भरिताचा आणि चवीला सुद्धा छान लागते धूप दिलेलं भरीत. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल.
चूल जरी नसली तरी अशा पद्धतीने जरी भरीत केलं तरी छान असं चुलीवरच्या सारखंच लागते हे भरीत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.